गिधड की जब मौत आती है तब वो शहर की तरफ भागता है असं म्हटलं जातं, तशीच काहीतरी ही अवस्था. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्याच राजकीय पक्षामध्ये काही ना काही घडामोडी, हालचाली या सगळ्या सुरू झालेल्या आहेत आणि हे सगळं होत असताना आता सर्वात मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. महायुतीत आपसात अंतर्गत संघर्ष टोकाला जातोय, कुरघोड्या चालू आहेत महायुतीमध्ये एकमेकाच्या विरोधात आणि महाविकास आघाडीत सुद्धा आता एक वेगळ्याच प्रकारचा कलह अगदी उफाळून असा बाहेर आलेला आहे. बघा, उठायला अवसान नाही आणि बसायला शक्ती नाही अशा अवस्थेमध्ये असलेल्या काँग्रेसनं आता आत्मघाती भूमिका घेतली आहे. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यामुळं काँग्रेससह महाविकास आघाडीचं सुद्धा मोठं नुकसान झालेला इतिहास आहे. अगदी अलीकडच्या काळातला ताजा इतिहास आहे. आणि असं असताना सुद्धा आता काँग्रेसचे नेते भाई जगताप यांनी एक भलताच दावा केला. कधी काळी देशभर हातपाय पसरलेल्या काँग्रेसला आता खऱ्या अर्थानं ऑक्सिजनची गरज आहे, पण तरीही काँग्रेस आपल्या अडील तट्टू भूमिकेला अजूनही चिकटून बसली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता समोर आहेत आणि महाविकास आघाडीला एक चांगली संधी उपलब्ध आहे. पण असं असताना सुद्धा आम्ही ठाकरे सोबत जाणार नाही असा पवित्रा भाई जगताप यांनी घेतला. आम्हाला उद्धव ठाकरेही नको आणि राज ठाकरेही नको असं भाई जगताप यांनी सांगून टाकलं. अहो, काँग्रेसच्या या भूमिकेमुळे तर उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्यासाठी एक आता मोठा राजकीय निर्णय घेण्याची सुद्धा शक्यता आहे. याआधी संजय राऊत यांनी काँग्रेसच्या हायकमांडला पत्र लिहिलं होतं. मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामील करण्यास विरोध करत असल्यामुळं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार त्यांनी केलेली होती. आणि आता अत्यंत अभ्यासू असलेल्या, म्हणजे खरं तर तसं विद्वान असलेल्या या भाई जगताप यांनी सुद्धा त्या नाना पटोले म्हणा किंवा सपकाळ म्हणा यांच्याप्रमाणे सूर लावला. भाई जगताप यांनी म्हटलंय, आम्ही अजिबात यांच्यासोबत लढणार नाही, म्हणजे ठाकरे बंधूच्या सोबत. राज ठाकरे यांचा विषय तर सोडा सोडा, पण आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत सुद्धा लढणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे ती त्यांनाच लढू दिली पाहिजे. राज ठाकरे यांचा तर प्रश्नच येत नाही, पण ना आम्ही शिवसेनेसोबत गेलं पाहिजे ना उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेलं पाहिजे. मुंबईमध्ये काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढणार आणि तशी ती लढलीच पाहिजे आणि हाच मुद्दा आम्ही समितीसमोर सुद्धा मांडलेला आहे असं भाई जगताप यांनी आज चक्क जाहीर करून टाकलं. आणि साहजिकच त्यामुळं महाविकास आघाडीला एक मोठा धक्काच दिला ना त्यांनी.
बघा, कुणी किती नाही म्हटलं तरी सध्याचा काळ विरोधकांसाठी प्रचंड प्रतिकूल आहे. कुठल्याही मार्गानं का असेना, पण भाजपानं अवघं राजकारण आपल्या मुठीत करून घेतलेलं आहे ना. महाविकास आघाडीतले उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो, शरद पवार यांची राष्ट्रवादी असो किंवा मग काँग्रेस पक्ष असो, या तीनही पक्षांची सध्या अत्यंत बिकट अवस्था आहे, अत्यंत वाईट अवस्था आहे. तीनही पक्षांनी एकत्र राहणं हे तिघांच्याही भल्याचं आहे. आणि तसं बघायला गेलं तर अजून तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची तशी घोषणाही झालेली नाही, पण ठाकरे बंधू एकत्र येतील हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. अर्थातच त्यामुळं विभागलेली मराठी मतं एकत्र येऊन महायुतीला याचा मोठा धक्का सुद्धा बसू शकतो. आणि नेमक्या अशाच परिस्थितीमध्ये काँग्रेसला पुन्हा खुमखुमी आली. गिधड की जब मौत आती है तब वो शहर की तरफ भागता है असं म्हटलं जातं, तशीच काहीतरी ही अवस्था. अहो, औषधापुरतंही काँग्रेसचं अस्तित्व उरलेलं नाही. महाविकास आघाडीची निर्मिती झाली म्हणून तरी कुठं काँग्रेसचं नाव चर्चेत राहिलं. अंगात त्राण उरलेला नाही, पण उसणं अवसान आणलं जातंय. अर्थात जो काही निर्णय व्हायचा तो दिल्लीतूनच होईल, यांच्या हाती काही नाही. पण ज्याच्या अंगात दोन पावलं चालायचं सुद्धा बळ नाही त्यांनी उंच झेप घेण्याची, आभाळाला गवसणी घालण्याची स्वप्न पाहावीतच कशाला? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद.